नमस्कार मंडळी, नवरी मिळे Hitlerla या मालिकेत देखील खलनायकाचा चेहरा सर्वांसमोर येणार आहे. मालिकेत खलनायक किशोर असल्याचं पाहायला मिळते. त्याला एजेला उद्ध्वस्त करायचं आहे, त्यासाठी तो अनेकदा प्रयत्न करताना दिसतोय. आता जहागीरदारांना त्रास देणारा दुसरा तिसरा कोणी नसून किशोर आहे हे लीला व अंतराच्या समोर येणार आहे. zeemarathi वाहिनीने सोशल मीडियावर nari mile Hitlerla या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की लीला व अंतरा घराबाहेर आहेत. तितक्यात एक गाडी येते. त्या दोघींना त्या गाडीत काही गुंड जबरदस्तीने बसवतात. त्यानंतर त्यांना एका खोलीत खुर्चीला बांधून ठेवले जाते. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की अंतरा व लीला घाबरलेल्या दिसत आहेत. तितक्यात त्यांना एक आवाज येतो. तो माणूस welcome म्हणत असल्याचं ऐकायला येतं, मात्र त्या व्यक्तीचा चेहरा दिसत नाही. हे पाहून लीला संतापाने म्हणते, कोण आहेस तू? अंधारात काय लपतोयस? हिंमत असेल तर समोर ये. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की किशोर अंधारातून पुढे येतो. तो म्हणतो, काय म्हणताय लीला आई, अंतरा आई? किशोरला पाहून दोघींना देखील धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. हा प्रोमो शेअर करताना zeemarathi वाहिनीने अंतरा व लीला समोर येणार किशोरचा खरा चेहरा अशी कॅप्शन दिली आहे. मालिकेत दाखवल्याप्रमाणे लीला प्रेग्नेंट आहे, मात्र तिने अद्याप याबद्दल कोणाला सांगितले नाही. आता त्याबद्दल अंतराला माहीत झाले आहे. अंतराची स्मृती देखील परत आली आहे. तसेच नुकतेच पाहायला मिळाले की एजेच्या हॉटेलमध्ये एक पार्टी झाली, त्यातून लोका लोकांना अन्नातून विषबाधा झाली. त्यामुळे पोलीस एजेला अटक करण्यासाठी घरी आले होते. याला जबाबदार देखील किशोर असल्याचं पाहायला मिळते. आता एजे, दुर्गा व आजीसमोर किशोरचा खरा चेहरा कधी येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.